Good morning. माझा आवाज पोचतोय का एकदा मला कन्फर्म करा. आवाज येतोय का व्यवस्थित? आवाज येतोय का मला सांगा एकदा, माझा आवाज येतोय ना व्यवस्थित? प्रतीक चेअर किती करची, आनंद, प्रतीक, उज्ज्वला, त्यानंतर संतोष का सुरेश जाधव होता. टेलिग्रामला कसं जॉईन व्हायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. हो, टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी पेस्ट केलेली आहे, तर त्यावर क्लिक करा आणि टेलिग्रामला तुम्ही नक्की जॉईन होऊ शकता. ज्ञानेश्वरी, पूनम, आदित्य, त्यानंतर जागृती, सुशांत, ओके, आदित्य हो, नारायण, गणेश, पूनम, ओके. चला आज आपण काय करणार तर आजचा आपला जो टॉपिक आहे ना तर तो निर्देशक भूमिती म्हणजे कॉर्डिनेट जॉमेट्री मधलाच आहे. आणि कॉर्डिनेट जॉमेट्रीमध्ये आपण आज सेक्शन फॉर्म्युला मीन्स काय तर आपल्याला आज घ्यायचं आहे विभाजन सूत्र. आता विभाजन सूत्र हे खूप सोपं आहे आणि यावर आधारित काही एक्झाम्पल्स की जे बोर्ड एक्झाम मध्ये असतात तर ते आज आपण या लाईव्ह मध्ये कव्हर करूया. ओके, चला बघा, सर्वात अगोदर तर विभाजन म्हणजे काय तर ते मी तुम्हाला सांगतोय. संदीप, कैलास, आरती, तुषार, संतोष, ओके, कावेरी, आनंद, भूमी, जागृती, दिया, दिव्या. ओके, चला बघा, सर्वात अगोदर तर आपण काय करूया तर एक लाईन ड्रॉ करतोय मी, आणि मला हे व्यवस्थित सांगणार तुम्ही. आता सपोज आपण एक लाईन ड्रॉ केली, मी एक लाईन सुरुवातीला ड्रॉ करतोय आणि या लाईनवर आपण काय करूया तर एक पॉइंट घेऊया. ओके, चला बघा, सर्वात अगोदर एक लाईन आपल्याला ड्रॉ करायची आणि या लाईनवर एक पॉइंट घ्यायचा आपल्याला. ओके, आणि या लाईनवर पॉइंट घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तो जो पॉइंट आहे तर त्या पॉइंटमध्ये आपल्याला नेमके कोणकोणते बिंदू दिलेले आहे, कोणकोणते निर्देशक त्या रेषाखंडाचे दिलेले आहे तर ते आपल्याला फाइंड आउट करायचं आहे आणि नंतर मग आपण त्यामध्ये समोर जाऊया. ओके, चला बघा, परत आज नेटवर्क प्रॉब्लेम आहे कालच्या सारखाच, थोडं वेट करावं लागेल तुम्हाला. आदित्य, ते हॉटस्पॉट सुरू कर बरं. नाही, थोडं थांबा तुम्ही, नेटवर्क प्रॉब्लेममुळे हे सर्व थांबलंय सध्या, खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे आज पण. ए आदित्य गेला, थोडं थांबा, नेटवर्क प्रॉब्लेम आहे, मी परत सुरू करतोय, नो प्रॉब्लेम. हॉटस्पॉट दे बरं,
चालू झालं.
चालू झालं का?
हम्म.
ओके, कनेक्ट झालं का?
कनेक्ट पण झालं. ते
हो, हम्म येतोय तुषार, आवाज येतोय ना माझा? नेटवर्क हे हो, तुझी चार्ट दिसते भाग्यश्री, तुझी चार्ट सुद्धा रीड करतोय मी, बट हे थोडं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं बघूया आपण थोडा वेळ वेट करूया, नक्कीच हे सर्व व्यवस्थित होणार नेटवर्क आलं की. बघूया आता नेटवर्क आलंय सध्या, तर किती वेळ टिकतं ते बघूया. तुम्हाला माझा आवाज व्यवस्थित येतोय का किंवा हे गोल गोल फिरतंय का ते सांगा बरं मला एकदा. गणेश, संजय, ज्ञानेश्वरी, जागृती, माझा आवाज येतोय का आणि मी तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का? म्हणजे जे काय प्ले झालेलं आहे तर ते सध्या व्यवस्थित दिसतंय का कन्फर्म करा बरं, कारण मला इथं काही समजत नाहीये, कारण नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे. हे फक्त गोल गोल फिरत आहे माझ्याकडे. हे बघ,
हम्म.
हो तुझी चार्ट दिसते भाग्यश्री, निकिता गुड मॉर्निंग. मला एकदा कन्फर्म करा की माझा आवाज आणि सोबतच मी आणि स्क्रीन हे सर्व तुम्हाला दिसायला पाहिजे व्यवस्थित. अशोक, अंकिता, ज्ञानेश्वरी, पूजा, येतोय ना आवाज माझा? शुभम, त्यानंतर आर आर तायडे की काहीतरी नाव होतं. हो नाही होत आहे ओपन जॉईन. ओके ईशा, काय करशील तू, टेलिग्रामला जर तुला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तर त्या लिंकवर क्लिक कर आणि लगेच तू टेलिग्रामला जॉईन होऊ शकते, नो प्रॉब्लेम. खूप नेटवर्क प्रॉब्लेम यायला लागला. येतोय समीर, थोडंसं वेट करायचं आहे, थोडा वेळ फक्त, एक एक दोन मिनिटं द्या फक्त मला, फक्त दोन मिनिटं द्यायचे, जास्त वेळ नाही. दोन मिनिटात सर्व क्लिअर होऊन जाईल, फक्त दोनच मिनिट. हो प्रकाश, ओके येतोय आवाज येतोय माझा, ठीक आहे. चला आता आपण काय करूया, तर एक लाईन मी ड्रॉ करतोय मित्रांनो. ओके चला बघूया आता किती वेळ आपल्याला नेटवर्क साथ देते. तर आपण एबी अशी एक लाईन ड्रॉ केली आणि यावर समजा आपण पी हा पॉईंट घेतला, या एबी वर आपण पी पॉईंट घेतला. आता हा जो सेगमेंट आहे एबी नावाचा, तर याचे किती पार्ट झालेत, तर हे सुरुवातीला तुम्ही मला एक्सप्लेन करा. जो एबी आहे सेगमेंट, जो एबी रेषाखंड आहे, तर याचे किती पार्ट झालेत तर ते मला सांगा अगोदर. या पी पॉईंटमुळे हा थोडा डिवाइड झालेला आहे, तर how many parts मध्ये डिवाइड झाला? ओके, किती पॉईंट पार्ट्स मध्ये आहे? दोन पार्ट्स मध्ये. तर हा जो पार्ट आहे एपी, हा इथून इथपर्यंतचा, तर हा पार्ट काही वेगळा आहे आणि पीबी हा जो पार्ट आहे तर हा पार्ट काही वेगळा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ए चे जे निर्देशक असतात तर ते दिलेले असतात. सपोज वन कॉमा टू, ए चे निर्देशक आहे वन कॉमा टू आणि बी चे जे आहे तर सपोज आपण घेऊया फाईव्ह कॉमा सिक्स. आणि आपल्याला काय करायचं आहे, हा जो पी पॉईंट आहे ना, या पी पॉईंटचा निर्देशक आपल्याला शोधायचे. पी पॉईंटचे आपल्याला निर्देशक मीन्स काय, तर कोऑर्डिनेट शोधायचे आहेत. ओके, तर हे कसे शोधता येतील तर ते बघूया आपण. सर्वात अगोदर तर ज्यावेळेस आपण पॉईंट पी चा विचार करत असतो तर त्यावेळेस या पॉईंट पी चे निर्देशक जे आहेत तर ते आपण एक्स आणि वाय असे इमॅजिन करायचे असतात. एक्स आणि Y coordinate of point P. मी काय बोलतोय ते तुमच्या लक्षात येतंय का बघा. सर्वात अगोदर तर मी एक लाईन ड्रॉ केली, ओके, आणि या लाईनवर दोन पॉईंट घेतले, एक सेगमेंट मी ड्रॉ केलाय आणि या सेगमेंटचे जे एंड पॉईंट आहेत तर ते मी घेतलंय ए आणि बी. आवाज येतोय माझ्या माझा व्यवस्थित? हो, खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे. त्यानंतर हो आदित्य, हर्ष, ओके. ए आणि बी असे दोन एंड पॉईंट आहेत, म्हणजे दोन्ही अंत्यबिंदू आहे आणि यामध्ये हा जो पॉईंट पी आहे हा पी मी या ठिकाणी घेतलाय. आणि आता सपोज या पॉईंटचे आपल्याला निर्देशक दिलेले आहेत, याचे सुद्धा दिलेले आहे आणि आपल्याला फाइंड आउट करायचे पी चे. बट एक यामध्ये मस्ट आहे, नेसेसरी आहे की हे दोन्ही पॉईंट आपल्याला दिलेले असायला पाहिजे, हा पॉईंट आणि हा पॉईंट कोणकोणते, ए अँड बी जर दिलेले असतील तरच आपण पी चा जो निर्देशक आहे तर तो फाइंड आउट करू शकतो. मग आता हा कसा फाइंड आउट करायचा, तर सर्वात महत्वाचं सपोज आता हा एपी जो आहे ना, एपी हा आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि पीबी याची लेंथ सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर हे गुणोत्तर म्हणजे रेशिओ दिलेलं असतं. ओके, महेंद्र, संजय, विजय, पूजा, अंकिता. आता हा जो रेशिओ आहे सपोज आपण या ठिकाणी टू घेऊया आणि या ठिकाणी घेऊया थ्री. आता हे टू is to three म्हणजे दोनास तीन असा एक आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे यामध्ये आणि या गुणोत्तरावरून आपल्याला पी पॉईंटचे निर्देशक शोधायचे. तर हे कसे शोधायचे, आता हेच मी एक्झाम्पल जे वरती मांडलेले तेच घेतोय बघा, वन कॉमा टू आणि या साईडला घेतोय मी two comma five comma six, five comma six. Okay, तर मला सांगा हे जे मी एक्झाम्पल आता सध्या मी त्या ठिकाणी मांडलंय हे तुम्हाला समजलं का व्यवस्थित ते सांगा. एक्झाम्पल मध्ये नेमकं काय तर ते समजलं का, काय करायचं नेमकं आपल्याला तर ते समजलं का? हे आहे फाईव्ह कॉमा सिक्स, काय नेमकं दिलेलं आहे आणि काय शोधायचंय समजतंय ना? आपल्याला काय करायचंय, पी शोधायचं आहे. आता पी कसा शोधता येईल बघा, पी शोधणं खूप सोपं असतं, तर त्यासाठी एक फॉर्म्युला यूज करायचा आहे. हा पॉईंट नंबर फर्स्ट आहे, ए हा पॉईंट नंबर फर्स्ट आहे, तर त्यामुळं याला म्हणायचं आहे एक्स वन वाय वन. चला मला सांगा एक्स वन वाय वनच्या व्हॅल्यूज फास्ट रिप्लाय करा. भूमी, प्राची, पूजा, समीर, रोहित, आदिती, शरद, चला फास्ट रिप्लाय करा. एक्स वन वाय वनच्या व्हॅल्यू फास्ट रिप्लाय करा मला ए पॉईंट साठी, आणि बी साठी आपण घेऊया एक्स टू वाय टू. तर एक्स टू वाय टू च्या व्हॅल्यू रिप्लाय करा मला फास्ट. हे थोडं फास्ट करायचंय तुम्ही, म्हणजे जेणेकरून आपल्याला नंतर अडचण येणार नाहीये. ओके, चला फास्ट रिप्लाय करा. हो बघूया किती जण सांगतायत. बर, okay, two is to three म्हणजे दोनास तीन असा एक रेशिओ आपण घेतलेला आहे आणि त्यावरून आपण आता सध्या हे जे शोधतोय तर मधल्या पॉईंटचे आपण निर्देशक शोधतोय. ओके, चला बघूया आता किती जण सांगतायत. एक्स वन वाय वन मला रिप्लाय करा आणि एक्स टू वाय टू सुद्धा रिप्लाय करा, कारण काल हे सगळं झालेलं आहे आपलं की एक्स वन वाय वन नेमका कसा घ्यायचा आहे, एक्स टू वाय टू नेमका कसा घ्यायचा आहे. ओके, चला बघूया. हो, एपी पी बी हे दिलेलं आहे आपल्याला, राईट. चला सांगा, रिप्लाय करा फास्ट. हो बरोबर, हो ओके, चला सांगा. हो झालेलं आहे सर्व, पण मला काय करायचंय तुम्ही X one Y one X two Y टूच्या value, Harsh no Thums Up मला व्हॅल्यू सांगशील तू, तुला हे सगळं समजलं म्हणून तू थम्सअप केले ठीक आहे, बट मला व्हॅल्यू सांगशील. आता जे इमोजी झाले तर ते नाव नाही वाचता आलं मला, बट मला या व्हॅल्यूज ओके आल्या. व्हॅल्यूज काय काय आहे तर वन आणि टू या व्हॅल्यूज आहे ए पॉईंटच्या, म्हणजे एक्स वन वाय वनच्या फर्स्ट पॉईंट असल्यामुळे त्याला आपण म्हणणार एक्स वन वाय वन. आता सेकंड पॉईंट म्हणजे बी पॉईंट आहे, तर बी पॉईंटच्या व्हॅल्यूज मला सांगा.
तुषार हो, यो, योगिता ओके, राजाराम, आनंद, चला सांगा बी पॉईंटच्या व्हॅल्यूज मला सांगा. पॉईंट बी, पॉईंट बीच्या values x two y two किती आहे? फाईव्ह आणि सिक्स. ओके, आता यावरून आपल्याला पॉईंट पी जो आहे तर तो शोधायचा आहे मित्रांनो. तर पॉईंट पी शोधणं खूप सोपं असतं. पॉईंट पी कसा शोधायचा आहे खूप सोप्या पद्धतीने आपल्याला शोधू शकतो. बघा याला आपल्याला म्हणायचं आहे यम, ही ही जी व्हॅल्यू आहे ना याला यम म्हणायचं आहे आणि याला म्हणायचं आहे एन, थ्रीला म्हणायचं आहे एन. ओके, आता हा फॉर्म्युला कसा असतो पहा, ज्यावेळेस आपण याचा पहिला निर्देशक शोधतो means x coordinate find out करायचा आणि वाय कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचा आहे, तर एक्स कोऑर्डिनेट फाइंड आउट करण्यासाठी एक फॉर्म्युला यूज करायचा आहे. एक्स is equal to यामध्ये आपल्याला यूज करायचा आहे M X two plus N X one आणि छेदामध्ये आपल्याला घ्यायचा असतो एम प्लस एन. तर हा फॉर्म्युला तुमच्या लक्षातच राहिला पाहिजे, परीक्षा होईपर्यंत हा फॉर्म्युला तुमच्या कामात येणार आहे. ओके, चला सांगा यामध्ये रिप्लाय करा मला, तुम्हाला तुम्ही आता सांगा फास्टमध्ये ए एम ची व्हॅल्यू जी आहे तर ती एम ची व्हॅल्यू लगेच आपण बघू शकतो. बघा ही एम ची व्हॅल्यू वरती किती आहे तर टू आहे दिलेली. मग आता या ठिकाणी मी मांडतोय two, x two, x two ब्रॅकेटमध्ये टाकायचं आहे आपल्याला किती आहे फाईव्ह आहे, मग एक्स टू फाईव्ह टाकला मी. नंतर प्लसची साईन देऊ यामध्ये. आता एन, एन जो आहे तर एन ची व्हॅल्यू किती आहे थ्री आहे. नंतर हा जो एक्स वन आहे नंतरचा बघा हा एक्स वन टाकायचा आहे आपल्याला, एक्स वन ची व्हॅल्यू किती आहे वन आणि छेदामध्ये M plus N, M plus N करायचं आहे आपल्याला, मीन्स किती प्लस किती टू प्लस थ्री. आता हे सॉल्व्ह करायचं आपल्याला, खूप सोपं आहे सॉल्व्ह करणं. चंदा, जागृती, तनुजा, चला सांगा, ईशा फास्ट रिप्लाय करा मला. आता हे सांगा बरं एक्स is equal to काय होणार सांगा. एक्स is equal to, आता x is equal to five आणि टू, एक ब्रॅकेटमध्ये नंबर आहे एक ब्रॅकेटच्या बाहेर आहे, ऑलवेज मल्टिप्लिकेशनच करायचं, ब्रॅकेटमधला नंबर बाहेरचा नंबर नेहमीसाठी गुणाकारच होत असतो. पाच दोन्ही किती होत आहेत दहा होत आहेत, हे टेन आलं, प्लसची साईन, आता हे तीन एक तीन होत आहेत आणि छेदामध्ये आपले आले किती पाच. आता एक्स is equal to किती आन्सर मिळालं तर थर्टीन अपॉन फाईव्ह. तर हा आहे एक्स कोऑर्डिनेट. ओके, याला तुम्ही पॉइंटमध्ये उत्तर आणू शकता याचं नो प्रॉब्लेम, बट हे तुम्ही असं जरी ठेवलं तरी सुद्धा चालतं. या ठिकाणचा हा जो पॉइंट पी आहे या पॉइंट पी चा या पॉइंट पी चा एक्स निर्देशक आपण शोधला तेरा छेदामध्ये पाच. आता असाच वायचा सुद्धा आपण शोधू शकतो. मी जे तुम्हाला सांगितलं हे समजलं का मला? यस ऑर नोचा रिप्लाय करा. मग मी समोर एक एक्झाम्पल घेतोय, चला सांगा, रिप्लाय करा मला. जे मी तुम्हाला सांगितलं आता तर ते तुम्हाला समजलं का? मला रिप्लाय करा एकदा फास्ट मध्ये सांगा. जर नसेल समजलं तर ते सुद्धा सांगा. ओके, बघूया किती जण बोलतायत लवकर लवकर. चला फास्ट सांगा, थोडं फास्ट बोलायचं, थोडं थोडं फास्ट सांगा, फास्ट रिप्लाय करा थोडा. जिया, अदिती, समजलंय का? यस ऑर नोचा रिप्लाय करा मला एकदा. समजलंय ना व्यवस्थित सर्व? कारण आता जे एक्झाम्पल घेणार आहे आपण तर ते थोडं मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम एक्झाम्पल असणार आहे बोर्ड एक्झामसाठी, तर त्यामुळं त्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे थोडं त्या एक्झाम्पलवर.
हो, okay, five comma six. Kailas, Jagruti, परत नेटवर्क प्रॉब्लेम आला, तुमचं चॅट थांबलंय सर्व. बघूया आता परत काय होतंय. तर परत चॅट थांबलं. ज्यावेळेस हे चॅट थांबतं त्यावेळेस नेटवर्क प्रॉब्लेम आमच्याकडे सुद्धा येतो. तुमचं चॅट थांबलेलं आहे सध्या, तर चॅट थांबलं म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम माझ्याकडे आला, तुमच्याकडे नाहीये, बट माझ्याकडे प्रॉब्लेम आहे. हे काय सगळं गोल गोल फिरायला लागलं. हे दे बरं नेऊन तिकडे. हो, आवाज येतोय आता. यस, समजलंय का नाही एकदा रिप्लाय करा मला एकदा. तुम्ही समजलंय का एक्झाम्पल समजलंय का तुम्हाला हे सांगा, म्हणजे मी पुढचं घेतो लगेच. आपल्याला जे बोर्ड एक्झामसाठी महत्वाचं एक्झाम्पल आहे तर ते घेऊया आपण. फाईव्ह कॉमा सिक्स, हो बरोबर. थोडं लेट चालतं तुमचं chat, no but no problem. येतोय ना? Yes, okay. मला सांगा हे समजलंय का तुम्हाला? आता हे जे एक्झाम्पल आहे तर हे थोडं महत्वाचं एक्झाम्पल आहे, तर ते आपण घेऊया. ओके, हो समजलंय. चला बघा एक्झाम्पल सेमी आणि मराठी अशा दोन्ही मीडियमसाठी मी एक्सप्लेन करतोय, नो प्रॉब्लेम. फक्त तुम्हाला थोडं फोकस करायचंय, बोर्डवर थोडं फोकस करा. चला बघा, सर्वात अगोदर तर आपल्याला दोन पॉईंट दिलेले आहेत, तर पॉईंट कोणकोणते तुम्ही सुद्धा सांगू शकता. पॉईंट आहे ए आणि दुसरा पॉईंट आहे बी. ओके, ए आणि बी असे दोन पॉईंट दिलेले आहे. बोर्ड एक्झाम मध्ये तुम्हाला डायग्राम काढण्याचं काम नाहीये, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. बोर्ड एक्झाम मध्ये तुम्ही डायग्राम काढणार नाही हे तुम्हाला लक्षात ठेवायचंय. मी फक्त एक्सप्लेन करून देण्यासाठी डायग्राम काढतोय. ओके, फक्त ओनली एक्सप्लेनेशन, डायग्राम फक्त एक्सप्लेन करण्यासाठी काढतोय मी. तुम्हाला बोर्ड एक्झाम मध्ये याची डायग्राम वगैरे काढण्याच्या भानगडीत पडायचं नाही, आपला वेळ वाचवायचा आहे. फर्स्ट पॉईंट जो आहे तर तो आहे ए, फर्स्ट पॉईंट ए आणि सेकंड पॉईंट जो आहे तर तो आहे बी. रीड करू शकता. जर जो बिंदू पी आहे तर तो हे तुम्हाला दिसू शकतं, पी बिंदू हा या ए बिंदू आणि बी बिंदूचं विभाजन करतोय आणि गुणोत्तर दिलेलं आहे, म्हणजे एम आणि एनच्या व्हॅल्यूज आपल्याला दिलेल्या आहे. मीन्स काय, तर हा सेक्शन फॉर्म्युला आहे मित्रांनो, सेमीवाल्यांसाठी सेक्शन फॉर्म्युला, सेमीवाल्यांसाठी सेक्शन फॉर्म्युला म्हणतात त्याला. आणि आता हे तुम्हाला सगळं दिसत असेल स्क्रीनवर. चला मला फास्ट रिप्लाय करा. किती आन्सर आलाय? हो, तेरा छेद पाच बरोबर आहे. आता या एक्झाम्पलचा रिप्लाय मला करायचा आहे. तुमचं चार्ट जे आहे ना तर ते खूप लेट चालतंय, याचं कारण माझ्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे, तुमच्याकडे सुद्धा असू शकतो. चला सांगा एच्या व्हॅल्यूज फ्रुटी.
याची व्हॅल्यू
चला एच्या व्हॅल्यू फास्ट रिप्लाय करा मला. कावेरी, Dnyaneshwari, Aditi, एच्या व्हॅल्यूज, point एच्या व्हॅल्यूज काय टाकायचे आपल्याला?
minus one minus one comma
Minus one comma seven. Okay, आणि जो बी आहे तर त्या बीच्या values
four my four comma
four comma minus three. Okay, आता हा जो पॉईंट पी आहे, हा पॉईंट पी नेमका कुठे घ्यायचा? या साईडला घ्यायचा का इथं कुठेतरी? या साईडला पॉईंट पी घ्यायचा आहे का? तर नाही. पॉईंट पी जो आहे तर तो आपल्याला त्या सेगमेंटवर घ्यायचा आहे, म्हणजे त्या रेषाखंडावर घ्यायचा आहे. ओके, मग पॉईंट पी जो आहे तर तो या ठिकाणी घेतोय मी, point P. Okay, point P, आणि या पॉईंट पी ला आपल्याला जे निर्देशक आहेत, जे कोऑर्डिनेट आहेत तर ते फाइंड आउट करायचे. मीन्स एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज आपल्याला फाइंड आउट करायच्या. एक्झाम्पल क्लिअर झालंय का बघा. आता राहिला प्रश्न की या एपी वर काय लिहायचंय मला आणि पीबी वर काय लिहायचंय, तर ते सांगा बरं मला.
एपी वर काय घेऊ आणि पीबी वर काय घेऊ? हा जो एपी आहे ना, एपी, या एपी वर काय घ्यायचंय आणि पीबी वर काय घ्यायचंय?
A P वर two,
AP वर टू घ्यायचेत. ओके, एपी वर टू घ्यायचेत आणि PB वर थ्री.
P B
आता हे मी कुठून आणलेत तर तुम्हाला लगेच दिसू शकतं वरती एक्झाम्पल मध्ये हे जे आपल्याला दिलेलं आहे गुणोत्तर, हे जे हा जो रेशिओ दिलेला आहे M is to M is to N, म्हणजेच काय एम आणि एन याच्या दोन्हीच्या व्हॅल्यू टू आणि थ्री आपल्याला दिलेलं आहे, तर त्यामुळे ते आपण पुटअप केल्या. ओके, लक्षात आलंय का हे मला सांगा. एक्झाम्पल समजलंय ना? आता आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याला सुरुवात करूया. ओके, चला सांगा सर्वात अगोदर तर आपण काय करूया, हे दोन्ही पॉईंट घेऊया. येथे अर्थात या उदाहरणामध्ये जे सेमीवाले आहेत तर त्यांनी हिअर असा एक शब्द मांडायचा आहे इन this example, या उदाहरणामध्ये. हो समीर अंडरस्टँड झालंय, गणेश, चैताली, ओके, तुषार, चंदना का चंदा होतं, पूजा. ओके, चला सांगा येथे ए जो आहे तो ए पॉइंट आपल्याला लिहून घ्यायचा आहे. एक्झाम मध्ये आन्सर शीटवर ए पॉइंट लिहून घ्यायचा आहे आपल्याला मायनस वन कॉमा सेवन व अँड सेमीवाल्यांनी अँड असा एक शब्द मांडायचा आहे. बी पॉइंट सुद्धा आपल्याला लिहून घ्यायचा आहे four comma minus three. Okay, चला सांगा एक्स वन आणि वाय वन. आता थोडं फास्ट रिप्लाय करायचं आहे तुम्ही, तुमचं जे चार्ट आहे तो थोडं उशिरा पोहोचतोय मित्रांनो, बट नो प्रॉब्लेम, तुम्ही चार्ट करत राहा, मी रीड करतो ते, फक्त तुम्ही थोडं फास्ट रिप्लाय करा मला. हो ओके, हो सर, भाग्यश्री. आता हे हो सर काय नेमकं मला तो मागचा प्रश्न असेल माझा, त्याला तू रिप्लाय दिलाय की हो सर. चला सांगा, हे सांगा मला तुम्ही आता x one Y one,
X one minus one,
हा एक्स वन वाय वन काय घ्यायचंय आपल्याला, तुम्ही सुद्धा सांगू शकता, तुम्हाला सगळं बोर्डवर दिसत आहे. प्रतीक्षा, Tanuja, विजय, प्रतीक, समीर, अशोक, कावेरी, चला सांगा फास्ट रिप्लाय करा.
Y one seven.
हा काय मायनस वन घ्यायचंय आपल्याला, हे घ्यायचंय मायनस वन आणि हे काय घ्यायचंय सेवन. ओके, आणि हे काय घ्यायचंय फोर आणि हे काय घ्यायचंय मायनस थ्री. डिस्क्रिप्शन मध्ये मागच्या सगळ्या व्हिडिओची लिंक आहे, सगळे व्हिडिओ त्यामध्ये कव्हर केलेले आहे डिस्क्रिप्शन मध्ये. का बरं रडते चैताली? <laughs> चैताली रडू येते तुला तर. बर बघा डिस्क्रिप्शन मध्ये सर्व व्हिडिओची लिंक आहे, तर त्या लिंकवर क्लिक करून मागचे व्हिडिओ बघा, त्याच वेळेस या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. ओके, मी काय सांगतोय मराठीमधून सांगतोय एकदा बघा. रेषाखंड एबी दिलेला आहे आपल्याला आणि पी पॉईंटचे निर्देशक फाइंड आउट करायचे आपल्याला, तर त्यासाठी आपण हे सर्व मांडलंय. चला सांगा आपल्याला आता एक्स चा निर्देशक फाइंड आउट करायचा आहे. मग आता एक्स साठी जे सूत्र आपण घेतलं होतं, जो फॉर्म्युला आपण घेतलेला होता तर तो कोणता बघा. एक्स साठी फॉर्म्युला होता आपला, तुम्हाला आठवत असेल नसेल मी परत सांगतोय बघा, M X two plus N X one आणि छेदामध्ये काय घेतलं होतं सांगा बरं, रिप्लाय करा बघूया किती जण सांगतायत. आनंद, गणपती का काहीतरी नाव होतं कडे, जिया. छेदामध्ये काय घेतलेलं होतं इन the numerator, आपण मध्ये काय घेतलेलं होतं सांगा. भूमी, ज्ञानेश्वरी, अंकिता, पूजा, अशोक, जागृती, चला सांगा फास्ट रिप्लाय करा. स्नेहा, स्नेहल, प्रकाश, चला सांगा. सुशांत, जागृती, कावेरी, संजय, चला सांगा. नारायण, फास्ट रिप्लाय करा की आपण मध्ये काय. अरे चैताली परत <laughs> इमोजी टाकली चैतालीनं. <laughs> पण तू का रडते हे मला कारण सांग ना, रडू काय येते तुला? <laughs> चला सांगा, फास्ट रिप्लाय करा मला. अशोक, आपण मध्ये काय घ्यायचंय आपल्याला? ओके बघा, हो थोडं चॅट उशिरा पोचतंय तुमचं, बहुतेक तुम्ही सांगितलं असेल. काय घ्यायचंय आपल्याला? M plus N. Okay, M plus N घ्यायचंय. आणि तुमच्या चॅटमुळे जर तुम्हाला दिसत नसेल शुभम, शरद, तर ते थोडं थांबवा तुम्ही, तुमच्यासाठी ते थांबू शकतं, फक्त तुमच्या वैयक्तिक तुमच्या कामासाठी ते थांबू शकतं, तुमच्या कामासाठी ते थांबू शकतं. चला बघा, एम ची व्हॅल्यू काय पुटअप करायची आपल्याला? एम ची व्हॅल्यू टाकायची टू, आणि नंतर एक्स टू किती घ्यायचं आहे आपल्याला? एक्स टू घ्यायचा आहे minus three. Okay, X two हे आपण, हा एक्स टू आहे आपला, एक्स टू मायनस फोर घ्यायचा आहे आपल्याला, सॉरी हा, एक्स टू जो आहे ना तर तो आपल्याला फोर घ्यायचा आहे. ओके, आपण एक्स टू जो आहे तर तो फोर घेऊया परत. मी जो चुकून थ्री लिहिला तर असं बोर्ड एक्झाम मध्ये होता कामा नये आपल्याला. हा जो आहे ना तर हा काय घ्यायचा आहे? फोर घ्यायचा आहे. ओके, हा आहे थ्री घ्यायची आपल्याला. नंतर एक्स वन जो आहे तर तो एक्स वन घ्यायचा आहे मायनस वन. ओके, नंतर न्यूमरेटर मध्ये एम प्लस एन काय टाकायचं आहे? एम प्लस एन किती प्लस किती?
Two plus three.
Two plus three, two plus three. बघा परत एरर. आज खूप, काल सुद्धा असंच झालं आणि आज सुद्धा हेच होते की खूप प्रॉब्लेम येते नेटवर्कमध्ये. बघूया काय होतंय तर. चला सांगा बरं मला, नेटवर्क प्रॉब्लेम आला त्यामुळे परत आपण थांबलो. टू प्लस किती? Two plus three. Okay, two plus three घ्यायचं आहे आपल्याला. मग आता हे घेतलं आपण two plus three, two plus three. Next step काय होणार? नेक्स्ट स्टेप आपली तर ती बघूया. चला सांगा, नेक्स्ट स्टेप सांगा, फास्ट फास्ट रिप्लाय करा थोडी. बघा हे फोर आहेत बरं, जे मी ब्रॅकेटमध्ये फर्स्ट ब्रॅकेटमध्ये मांडलेले ते फोर आहे. मग आता आपण नेक्स्ट स्टेप कशी घेणार बघा, हे टू आहेत आणि हे फोर आहे ब्रॅकेटमधले वरती. मग आता फोर इंटू टू किती होणार? एट. तर ही व्हॅल्यू झाली मायनस एट. ओके, नंतर three into one, three into one किती झाले? थ्री. आणि परत ही मधली मायनस साईन, त्यामुळे हे झाले मायनस थ्री अपॉन किती? फाईव्ह. ओके, चला सांगा, रिप्लाय करा फास्ट मला, काय येणार सांगा हे आन्सर.
खूप नेटवर्क प्रॉब्लेम येते, आपण काय करूया, थोडं थांबूया, परत तेच तोच तोच प्रॉब्लेम येते परत परत. फोर येतो, मायनस फोर नाही आहे, फोर आहे. आपण जो मायनस फोर घेतला ना तर तो फोर आहे, हा जो आहे ना हा फोर आहे, मायनस फोर नाही आहे, तर त्यामुळे ही व्हॅल्यू प्लस येणार आहे. चला बघा, एट मायनस थ्री किती आन्सर येणार आहे? फाईव्ह अपॉन किती? फाईव्ह. किती आला आन्सर? वन. एक्स जो कोऑर्डिनेट आला तो वन आला. ओके, हे समजलंय का सांगा? आपण हे जे आहे ना हे मायनस फोर नसून हे फोर आहे फक्त. हे समजलंय का सांगा तुम्ही? हे समजलंय का? येस ऑर नोचा रिप्लाय करा. हो, ओके, बरोबर. हे जे मायनस एट नव्हतं, मायनस एट नाही, कारण काय तर हा फोर आहे ना, तर हा प्लस आहे, जो फोर आहे हा प्लस आहे. आपण हे अगोदर मायनस थ्री मांडलं होतं आणि मी ती मायनस साईन जशीच्या तशी ठेवली. हा ऍक्च्युली फोर आहे फक्त, प्लस फोर. समजलंय का? ओके, आता ही जी व्हॅल्यू काढली आपण तर ही कशाची काढली? एक्स ची. आता अशीच आपण वाय ची फाइंड आउट करूया. चला, वाय ची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना काय करायचंय बघा. आता वाय ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आपल्याला. मग आता वाय साठी परत आपल्याला तोच फॉर्म्युला मांडायचा आहे, फक्त आपल्याला एक्स टू आणि एक्स वन च्या ऐवजी वाय टू आणि वाय वन मांडायचे. आता वाय ची value y is equal to, बघा फॉर्म्युला तोच आहे, फॉर्म्युला बदलणार नाहीये, M Y two plus N Y one. Okay, आणि ब्रॅकेट ब्रॅकेट नाही टाकलं तरी चालते, एम प्लस एन. ओके, आता सांगा यात व्हॅल्यू पुटअप करा, एम प्लस एन तर तेच राहणार आहे, किती? टू प्लस थ्री, समजते ना? Two plus three. आता हा जो एम आहे वरचा तर त्या एम ची व्हॅल्यू आहे टू, फक्त ब्रॅकेटमध्ये वाय टू टाकायचा, प्लस एन ची व्हॅल्यू आहे थ्री, ब्रॅकेटमध्ये आपल्याला वाय वन टाकायचा आहे. आणि आता सांगा मला वरती पहा व्हॅल्यूज, हे आहे मायनस थ्री आणि हे आहे सेवन. मग आता हे मायनस थ्री आणि सेवन टाकूया आपण, मायनस थ्री आणि सेवन. ओके, बघा मायनस थ्री आणि सेवन आहे का बघा, वाय टू किती आहे बघू शकता तुम्ही पण, वाय टू आहे मायनस थ्री आणि वाय वन किती आहे सेवन. समजले? बघा आता पुढची स्टेप काय होणार आहे बघा, काय येणार तर थ्री इंटू टू सांगा किती येणार? विजय, जागृती, गणेश रिप्लाय करा फास्ट. भाविका तू बहुतेक आज नवीन आहे तर त्यामुळे तुला कदाचित ते समजलं नसेल, बट रेग्युलर नक्कीच तुला कळेल ते. बघा थ्री इंटू टू किती होणार आहे? सिक्स. हे झालं मायनस सिक्स. आता हे थ्री इंटू सेवन किती येणार? ट्वेंटी वन आणि ही प्लसची साईन आपण किती? फाईव्ह. आता बघा ज्यावेळेस वेगवेगळ्या साईन असतात तर त्यावेळेस आपण करत असतो सबस्ट्रॅक्शन. चला सबस्ट्रॅक्शन करा, एकवीस मधून सहा वजा करा, सिक्स मायनस करा एकवीस मधून, किती आन्सर येते बघा. एकवीस मधून सहा वजा केल्यावर किती आन्सर येते? रिप्लाय करा मला फास्ट. प्रियंका, प्रकाश, सृष्टी, चला रिप्लाय करा मला फास्ट. एकवीस मधून सहा वजा करा, फिफ्टीन.
फिफ्टीन.
मग आता हे फिफ्टीन मायनस करायचेत का आपल्याला सांगा बरं एकदा. जे मी वरचे फिफ्टीन घेतले तर ते मायनस करायचेत का, तर ते रिप्लाय करा. फिफ्टीन मायनस होतील?
हे हे जे फिफ्टीन आहे, हे जे फिफ्टीन मी घेतले हे मायनस होतील का? नाही, कारण ट्वेंटी वन हा पॉझिटिव्ह नंबर आहे, ग्रेटर नंबर ट्वेंटी वन आहे, तर त्यामुळे याला पॉझिटिव्ह साईन येईल, त्याला साईन द्यायचं काम नाही. आता पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, वायची व्हॅल्यू किती मिळाली? थ्री. म्हणजे आपला जो पॉइंट आहे वाय पी, तर त्या पीच्या दोन्ही पण व्हॅल्यू शोधल्या आपण, एक्स ची सुद्धा शोधली आणि वाय ची सुद्धा शोधली. बघूया एक्स ची किती आणली आपण, किती एक्स ची वन आणि वाय ची किती आहे थ्री. मग आता पॉइंट पी जो आहे, पॉइंट पी म्हणजे बिंदू पी, पॉइंट पी जो आहे चे निर्देशक, पॉइंट पी चे निर्देशक आपल्याला मांडायचे, मीन्स बिंदू पी चे आपल्याला काय मांडायचे, कॉर्डिनेट मांडायचे. किती आले ते ब्रॅकेटमध्ये टाकूया one comma three. Okay, example समजलंय का मला सांगा एकदा. अवंती, अवंतीनं रिप्लाय दिला होता की ते पंधरा मायनस नको. हो, एक्झाम्पल समजलंय का सांगा मला एकदा. हे पूर्ण जे मी काढलंय ना आता, तर हे तुम्हाला लक्षात आलंय का सांगा बरं एकदा मला. हे जे हे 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 सर्व हे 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 फायनल आन्सर आहे आपलं, तर हे समजलंय का सांगा मला. हे फायनल आन्सर तुम्हाला समजलंय का एकदा रिप्लाय करा. समजलंय का नक्की? म्हणजे जर आपल्याला रेषाखंड दिलेला असेल तर दोन पॉईंट दिलेले असतात साईडला, सेगमेंट दोन पॉईंट दिलेले असतात आणि मधला सुद्धा एक पॉईंट दिलेला असतो. तर त्या मधल्या पॉईंटचे कोऑर्डिनेट आपल्याला शोधायचे, म्हणजे बिंदू शोधायचा मधला आणि दोन्ही निर्देशक शोधायचे फक्त या आणि या पॉईंटवरून. पण आपल्याला काय दिलेलं गरजेचं आहे की एम आणि एनच्या व्हॅल्यूज माहिती असायला पाहिजे, एम आणि एनच्या व्हॅल्यूज माहिती असायला पाहिजे. समजलं? चला ठीक आहे, मग आता आज आपण थांबूया. ओके, समजलंय. तर याला एकदा घरी चांगल्या नोटबुकवर लिहून घ्या, कारण मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल आहे बोर्ड एक्झामसाठी. ओके, तर याला लिहून घ्या व्यवस्थित, नोटबुकवर लिहून घ्या आणि याची प्रॅक्टिस करा. आज आपण section formula by using section formula म्हणजेच काय तर विभाजन सूत्र, विभाजन सूत्राचा यूज करून आपण हे सगळं सोडवलं. चला ओके बाय. मानसी, मानसी तुझं चाट मला आत्ता दिसतं. पाठ काय होतं सर, तो फॉर्म्युला पाठ असायला काय वेळ जातो, वेळ लागतो. फॉर्म्युला फॉर्म्युला खूप सोपा आहे. बघा मी फॉर्म्युला एक्सप्लेन करतोय का कसा लक्षात ठेवायचा आहे. अं, चैतालीचं रडूनही समजलं मला का. चैताली तू कॉल कर मला नंतर, का बरं रडतेस तू. चला बघा हा formula M X two plus N X one आणि छेदामध्ये एम प्लस एन, तर हे कशासाठी, एक्स साठी. आणि वाय साठी काय, तर वाय साठी तुम्ही फक्त हे एक्स टू एक्स वन बदला, M Y two plus N Y one आणि छेदामध्ये एम प्लस एन, फक्त हे बदलायचंय तुम्हाला. हे बघा हे जो अगोदर एक्स टू होता तर त्याऐवजी काय टाकलं मी वाय टू, जो एक्स वन आहे तर त्याऐवजी काय टाकलं वाय वन, बाकी सगळं सेमच आहे. तर हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे, खूप सोपं आहे. हो, पाठ असल्यास खूपच सोपं. हो बरोबर आहे भाग्यश्री, जर फॉर्म्युला पाठ जर असला ना तर खूप सोपं आहे. चला थांबूया मग आज आपण. आणि तुम्ही असं शिकवता की पाठच होऊन जातं. बरं thank you. ठीक आहे, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्यामुळे त्याला तुम्ही जॉईन करू शकता. ओके, नो प्रॉब्लेम, टेलिग्रामला जॉईन व्हा, सगळ्या नोटिफिकेशन त्या ठिकाणी जातात, त्या नोटिफिकेशन आल्या म्हणजे तुम्हाला सुद्धा थोडं सोयीचं होईल. चला.